या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. Neelamnagar भागातील आडम प्लॉट येथील श्री गायत्री सांस्कृतिक बहुउद्देशीय नवरात्र महोत्सव तरुण मंडळाच्या वतीने गेल्या सव्वीस वर्षापासून नवरात्र उत्सव भक्तिमय वातावरणात करण्यात येते. याही वर्षी नवरात्र उत्सवाने साजरा करण्यात आले आहे. नऊ दिवस गायत्री माता पूजन नागरिकांच्या हस्ते करण्यात येते आणि अष्टमी निमित्त होमहवन झाल्यावर होमहवन संपन्न झाल्यानंतर श्री गायत्री माताची आरती करण्यात येते आणि अष्टमी निमित्त ब्रतुकम्मा मोठ्या उत्साहाने करण्यात आले आहे. ब्रतुकम्मासाठी या भागातील महिला आणि युवती मोठ्या प्रमाणे सहभागी झाले होते आणि ब्रतुकम्मा सदा सादर करून मंडळाची शोभा वाढवली. या प्रसंगी सोलापूरचे नावाजलेले सुप्रसिद्ध डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या शुभहस्ते श्री गायत्री माताची आरती करण्यात आली. दरम्यान मंडळाचे अध्यक्ष नवीन कुमार जडल आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी व नागरिक यावेळी उपस्थित होते.
परमानंद रूपिणी पालय मां. अंब परमेश्वरी अखिलांडेश्वरी आदि परांज्योति पालय मां. ओम जगजननी माधव भवानी, ओम जगजननी माधव भवानी, त्रिलोक जननी पालय मां, त्रिलोक जननी पालय मां. अंब परमेश्वरी अखिलांडेश्वरी आदि.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.